महाराष्ट्र काँग्रेसला सध्या घरघर लागली आहे. मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकीनंतर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. अशोक चव्हाणांसह आमदार अमित देशमुख सुद्धा भाजपात प्रवेश करणार अशी चर्चा रंगली होती. या चर्चांना अमित देशमुखांनी पूर्णविराम देत स्वर्गीय माजी मुख्यमंत्री vilasrao deshmukh यांचा एक संदर्भ दिलाय. मी जिथं आहे तिथं ठीक आहे. समाजाशी जोडलेली नाळ तोडून इकडं तिकडं जाणं हे महाराष्ट्राच्या सर्वसामान्य माणसाला पटत नाही, असं अमित देशमुखांनी म्हटलं आहे. लातूरमधील निवळी येथे विलास सहकारी साखर कारखाना परिसरात माजी मुख्यमंत्री vilasrao deshmukh यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. यावेळी amit deshmukh बोलत होते. amit deshmukh म्हणाले, येणारा काळ हा काही सोपा नाही, हा संघर्षाचा काळ आहे. vilasrao deshmukh यांचं स्मरण केलं तर आपल्याला एक लक्षात येईल की निष्ठा काय असते. निष्ठेनं समाजाची सेवा करत पक्षाचं काम केलं जातं. एकेकाळी विलासराव देशमुखांवर काँग्रेस पक्षाकडून कारवाई करण्यात आली, तोही काळ आपल्याला आठवतोय. काही काळ विलासराव देशमुखांना बेदखल करण्यात आलं होतं, पण तेव्हा विलासराव देशमुखांनी माध्यमांना संवाद साधताना सांगितलं, मला तुम्ही काँग्रेस पक्षातून काढून टाकाल, मात्र माझ्या रक्तातील काँग्रेस तुम्ही कशी काढणार, हे विलासराव देशमुखांचं वाक्य आहे. पण मी जिथं आहे तिथं ठीक आहे असं म्हणत भाजपात जाण्याच्या चर्चांवर अमित देशमुखांनी स्पष्टीकरण दिलं. समाजाशी जोडलेली नाळ तोडून इकडं तिकडं जाणं हे महाराष्ट्राच्या सर्वसामान्य माणसाला पटत नाही. यावर आपल्याला मात करायची आहे. आपल्याला सामान्य माणसाचा विश्वास संपादन करून पुन्हा महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, sharad pawar, vilasrao deshmukh यांचे दिवस परत आणायचे आहेत. त्यासाठी सामान्य माणसापर्यंत महाराष्ट्राचा विचार पोहोचवावा लागेल. यासाठी नेत्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. आज सगळे आपल्याकडे आस लावून पाहत आहेत असं आवाहन अमित देशमुखांनी केलं. सामान्य माणसाच्या आशा पूर्ण करायची जबाबदारी बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, जयंत पाटील यांच्यावर सोपवत आहे. आम्ही आपल्याबरोबर आहोत असं अमित देशमुखांनी म्हटलं.